नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसचे ज्येष्ठ शिवसैनिक फरीदभाई यांचे हृदयविकाराने निधन. बाळासाहेबांचा सच्चा निष्ठावान शिवसैनिक काळाच्या पडद्याआड. शेख फरीद शेख भिका आलमवाले उर्फ फरीदभाई यांचे आज दिनांक 6 मे रोजी सायंकाळी हृदयविकाराने निधन झाले. 73 वर्षीय फरीदभाई हे आज सायंकाळी आपल्या नवीन निवासस्थानी चालू असलेल्या बांधकामावरून पाणी मारून गळूपुरा स्थित आपल्या घरी पोहोचल्यानंतर त्यांना हृदयविकाराचा त्रास जाणवू लागला व क्षणातच त्यांची प्राणज्योत मावळली. दिग्रस येथे जेव्हा शिवसेना स्थापन झाली तेव्हापासून ते आजपर्यंत त्यांनी कधीच शिवसेना सोडली नाही. ठाकरे कुटुंबाशी एकनिष्ठ राहून त्यांनी पक्षाची सेवा सुरूच ठेवली. ज्या भागात फरीदभाई राहतात त्या भागामध्ये एकमेव शिवसैनिक म्हणून ते वावरत होते. सुरुवातीच्या काळामध्ये त्यांना त्रासाला तोंड सुद्धा द्यावा लागले, परंतु नंतर मात्र त्याच ठिकाणी शिवसेना डोलाने रुजली. माजी आमदार बाळासाहेब मुनगीनवार यांचे विश्वासू म्हणून फरीदभाईची ओळख होती. ठाकरे कुटुंबावर त्यांचे प्रेम होते. बाळासाहेब ठाकरे यांचा सच्चा निष्ठावान शिवसैनिक काळाच्या पडद्याआड गेल्याने दिग्रसमध्ये शोक व्यक्त होत आहे. उद्या दिनांक 7 मे रोजी सकाळी 10 वाजता फरीदभाई यांचा दफनविधी होणार आहे. अफजल खान, ऋषिकेश शिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal.